कल्याण लोकसभा मतदारसंघातील खासदारांचा गेल्या 10 वर्षाचा अहवाल मी पाहिला. त्यामध्ये हजारो कोटीची कामं केल्याचा उल्लेख केलेला आहे. त्या हजारो कोटींमध्ये डोंबिवलीतली जनता अजूनही सुरळीत चालते असं वाटत नाही आहे. डोंबिवलीतल्या जनजीवन अजूनही विस्कळीत आहे. म्हणजे हजारो कोटी खर्च केल्याचा दावा करतायत, परंतु जनजीवन विस्कळीत आहे. त्यानंतर ह्या कल्याण लोकसभा मतदारसंघातील ग्रामीण भाग लक्षात घेतला तर ग्रामीण भागात कुठेच दिसत नाही आहे हजारो कोटी. ग्रामीण भागातले रस्ते, ग्रामीण भागातले पाण्याचे प्रश्न, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न, आज 27 गावातला टॅक्सचा प्रश्न, 27 गावातील अनेक गावांमध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न, आज नेवाली विमानतळाचा शेतकऱ्यांचा प्रश्न आज जवळजवळ 35-40 वर्षापासून प्रलंबित आहे. त्यांच्यावर लाठी हल्ले केले, गोळीबार केला, पण तरीही हे प्रश्न सुटलेले दिसत नाहीत. आज 27 गावांमध्ये निवडणूक घोषित होण्याच्या आधी टॅक्स कमी करण्याचा मुद्दा, जो त्यांच्यावर अतिरिक्त टॅक्स लावलेला तो टॅक्स कमी करण्याचा मुद्दा घोषित केला, परंतु अंमलात आला नाही आहे. 27 गावांची वेगळी नगरपालिका करण्याचं अनेक वेळा आश्वासन दिलं, ते सुद्धा केलेलं नाही. ह्यापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डोंबिवलीसाठी ना ग्रामीण भागासाठी 6,500 कोटीची तरतूद केल्याचं घोषित केलं, परंतु ते 6,500 कोटी कुठे गेले ते अजून दिसत नाही. जनतेचे प्रश्न अजूनही विस्कळीत दिसत आहेत, जनतेचं जनजीवन विस्कळीत दिसतोय. रेल्वेमध्ये आजही लोकांना चढायला जागा नाही आहे, लोक रोज ॲक्सिडेंट होत आहेत, ट्रेनमधून पडतायत. त्यामुळे हजारो कोटी कुठे खर्च केल्यात? एक 2-4 रस्ते सोडले तर ते हजारो कोटी दिसत नाही आहेत. आज कल्याण शील रोड जवळजवळ 15 ते 20 वर्ष झाली तिथं काम चालू आहे, आजही तो पूर्ण झालेला नाही आहे. म्हणजे हजारो कोटी कुठे आहेत ते जनतेला दिसले पाहिजेत ना, ते दिसत नाही आहेत. त्यामुळे त्या कार्य अहवालामध्ये जी काही कामं किंवा हजारो कोटी खर्च केलेले आहेत, त्यांनी दावा केलेला आहे, त्याच्यावर विचार करण्यासारखं आहे आणि संशय घेण्याचाच मुद्दा आहे.